Testosterone हे एक महिला व पुरुष यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं हार्मोन आहे. काय केल्यानं testosterone वाढतं, कोणते लक्षणं आहेत की ज्यामुळं आपल्याला समजतं की आपल्या शरीरामध्ये टेस्टोस्टेरॉनची लेवल कमी झाली, असे कोणते पदार्थ आहेत ज्यांनी तुम्ही नैसर्गिकरित्या तुमच्या शरीरामधील टेस्टोस्टेरॉनची लेवल वाढवू शकता, तसेच testosterone लेवल वाढवण्यासाठी कोणते आयुर्वेदिक सप्लिमेंट्स आहेत हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. चला तर न थांबता लगेच व्हिडिओ सुरू करूयात. नमस्कार मित्रांनो, मी Dr Ganesh Waghmare Kulswamini homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आजच या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक पण करा. पुरुषांमध्ये testosterone हॉर्मोन हे एक प्रायमरी हॉर्मोन मानले जातं. हे एक अतिशय महत्त्वाचं हॉर्मोन आहे ज्याची उत्पत्ती आपल्या टेस्टेसमध्ये म्हणजे वृषणांमध्ये होते. महिलांमध्ये सुद्धा ओव्हरीमध्ये थोड्या प्रमाणामध्ये हे testosterone हॉर्मोन आपल्याला आढळून येतं. पुरुषांची सेक्स्युअल डेव्हलपमेंट पूर्णपणे टेस्टोस्टेरॉनच्या लेव्हलवरती अवलंबून असते आणि हेच testosterone या सेक्स्युअल लेव्हलला कंट्रोल करतं. या व्यतिरिक्त स्पर्म काउंट वाढवणं, स्पर्मची क्वांटिटी वाढवणं, क्वालिटी वाढवणं, मोटिलिटी वाढवणं चांगला सेक्स होण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. पुरुषांमध्ये दाढीची वाढ व्हावी, चांगली बॉडीची डेव्हलपमेंट व्हावी, हाडांची योग्यरित्या वाढ व्हावी यासाठी सुद्धा टेस्टोस्टेरॉनचा खूप मोठा रोल आहे. शरीरात याची मात्रा तीनशे नॅनोलिटर पर डेसिलिटरपेक्षा कमी झाली तर testosterone लेव्हल कमी झाली असं मानलं जातं. जसं जसं वय वाढतं तसं टेस्टोस्टेरॉनची लेवल जी आहे ते ती कमी व्हायला लागते. मात्र आजकाल असं दिसून आलं की टेस्टोस्टेरॉनची जी लेवल आहे तरुण मुलांमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती कमी होत आहे. मित्रांनो, विज्ञानाच्या एका सर्वेनुसार असं दिसून आलं की जे लोक खूप कमी कष्ट करतात किंवा जे लोक खूप चिंतेमध्ये राहतात, तसेच स्मोकिंग किंवा मद्यपान मोठ्या प्रमाणावर करतात, सतत जंक फूडचा वापर करतात किंवा जे लोक प्लास्टिक बॉटलमधून खूप वेळेला पाणी पितात, जास्त वेळेला हस्तमैथून करतात, अशा लोकांमध्ये टेस्टोस्टेरॉनची जी लेवल आहे तर ती खूप कमी होते. बऱ्याच वेळेला हस्तमैथून केल्यानं देखील टेस्टोस्टेरॉनची लेवल जी असते ती ती कमी होत असते. तुमच्या शरीरामध्ये testosterone जे आहे तर कुठल्या लेवलला आहे हे बघण्यासाठी तुम्ही कुठल्याही लॅबमध्ये जाऊन तुम्ही रक्ताची तपासणी जी आहे ते करू शकता.
मित्रांनो, जेव्हा टेस्टोस्टेरॉन लेवल जे आहे ते आपल्या शरीरामध्ये कमी होते तेव्हा शरीर जे आहे ना काही लक्षणं दाखवू लागतं. या लक्षणांमधून आपण समजू शकतो की आपल्या शरीरामध्ये टेस्टोस्टेरॉन लेवल जे आहे ती कमी झाली आहे. आता आपण बघू प्रमुख दहा लक्षणं जे आहेत की त्यांनी टेस्टोस्टेरॉन लेवल कमी झाली हे आपल्याला कन्फर्म होतं. यामध्ये शरीर संबंध व्यवस्थित न करता येणं किंवा शरीर संबंध संबंधाच्या दरम्यान लिंगाला ताठरता न येणं, जर शरीर संबंधाची इच्छा कमी होत असेल किंवा लिंगाची ताठरता कमी होत असेल तर हे लक्षण जे आहे ते टेस्टोस्टेरॉन लेवल कमी होण्याचं असू शकतं. मित्रांनो, जेव्हा टेस्टोस्टेरॉन लेवल कमी होते तेव्हा स्पर्मची क्वांटिटी जी आहे तर ती कमी होते, त्याचं प्रमाण कमी होतं, त्याची क्वालिटी खालावते, घसरते आणि याचा परिणाम जो आहे तो प्रजोत्पादनावरती होतो, म्हणजे मूलबाळ होण्यास अडचणी निर्माण होतात. तुमच्या शरीरामध्ये चांगला धातू बनवण्याचं कामसुद्धा टेस्टोस्टेरॉन या नावाचा हार्मोन करत असतं आणि याच्यामध्ये टेस्टोस्टेरॉनचा खूप मोठा रोल आहे. काही पुरुषांमध्ये टक्कल पडतं किंवा काहींचे खूप केस गळतात, हे लक्षणसुद्धा बऱ्याच वेळेला टेस्टोस्टेरॉन कमी असण्याचं असू शकतं. ज्या लोकांना दाढी पूर्ण येत नाही, बऱ्याच लोकांना दाढी कमी येते, अशा लोकांमध्ये सुद्धा टेस्टोस्टेरॉन जे आहे ते कमी असू शकतं. मित्रांनो, काही लोकांना सतत खूप थकवा येतो, रात्रभर झोपून सुद्धा सकाळी उठल्यानंतर सुस्ती येते किंवा कामामध्ये मन लागत नाही, सतत दिवसभर आळसीमध्ये राहतात, खूप सुस्त वाटतं, हे लक्षणसुद्धा टेस्टोस्टेरॉन कमी असल्याचे असू शकतात. जेव्हा जिम वगैरे करूनसुद्धा किंवा खूप व्यायाम करूनसुद्धा तुमचं शरीर बळकट होत नसेल तर हे सुद्धा लक्षण आहे टेस्टोस्टेरॉन कमी असण्याचं. बऱ्याच लोकांमध्ये शरीरामध्ये खूप चरबी वाढणे किंवा पुरुषांमध्ये स्तनांची वाढ होणं हे लक्षणसुद्धा टेस्टोस्टेरॉन कमी झाल्याचं असू शकतं. मित्रांनो, बऱ्याच लोकांचे हाडं ठिसूळ असतात किंवा ज्यांच्या हाडांचे फ्रॅक्चर जे आहे ते लवकर होतं, अशा लोकांना सुद्धा टेस्टोस्टेरॉन लेवल कमी असल्याचं दिसून आलं. मित्रांनो, विज्ञानाच्या म्हणण्यानुसार जेव्हा टेस्टोस्टेरॉन लेवल जी आहे ते ती कमी होते तेव्हा आपल्याला सतत कामामध्ये मन न लागणं, दिवसभरात सुस्ती येणं, नैराश्य वाटणं, चिंता वाटणं, छोट्या छोट्या गोष्टींवरती चिडचिड होणं, आपल्याला कशातच कॉन्सन्ट्रेशन न होणं किंवा आपला विसरभोळेपणा जो आहे तो वाढवा वाढणं यासारखे लक्षणं आपल्यामध्ये निर्माण होतात. मेमरी कमी होणं म्हणजे तुमचं लक्षातच राहत नाही, ध्यानच राहत नाही, अशा प्रकारचे लक्षणंसुद्धा टेस्टोस्टेरॉन लेवल कमी झाल्यावरती आपल्याला दिसून येतात. जेव्हा टेस्टोस्टेरॉन लेवल कमी होतं त्यावेळेला शरीरातील रक्ताचं प्रमाण देखील कमी होतं, रक्तपेशींची संख्या कमी होते, हिमोग्लोबिन कमी होतं, हे सुद्धा लक्षण आहे टेस्टोस्टेरॉन लेवल कमी होण्याचं.
आपण पाहतो की अनेक जण टेस्टोस्टेरॉन लेवल वाढवण्यासाठी काही फूड सप्लिमेंट तसेच इंजेक्शनचा वापर करत असतात, मात्र याचा फायदा मात्र काहीच दिसत नाही. काही काळापर्यंत थोडाफार फायदा दिसतो, मात्र याचे साईड इफेक्ट जे आहे ते अनेक दिवसापर्यंत दिसून येतात. म्हणून टेस्टोस्टेरॉन जर वाढवायचं असेल तर शक्यतो नैसर्गिक उपायच करा आणि हे नैसर्गिक उपाय खूप उपयुक्त आहेत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊ काही नैसर्गिक उपाय. पहिला उपाय आहे एक्झरसाइज. विज्ञानाच्या म्हणण्यानुसार तुम्ही कोणत्याही प्रकारचा एक्झरसाइज करत असाल व दिवसभर बॉडी जी आहे ॲक्टिव्ह ठेवत असाल, व्यवस्थित व्यायाम करत असाल तर तुमच्या शरीरातील टेस्टोस्टेरॉनची लेवल जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये ॲटोमॅटिकच वाढायला सुरुवात होते. ज्या लोकांमध्ये वजन जास्त आहे अशा लोकांमध्ये लैंगिक समस्या ज्या आहे तर खूप प्रमाणात दिसून येतात. तेव्हा एका स्टडीमध्ये असं दिसलं की जे लोक व्यायाम करतात किंवा जे लोक एक्झरसाइज खूप मोठ्या प्रमाणात करतात, खूप शारीरिक श्रम करतात, अशा लोकांमध्ये त्यांचं वजन तर कमी असतं, कमी होतं आणि त्यांची टेस्टोस्टेरॉन लेवल जे आहे तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले असते. या व्यतिरिक्त आपण बघतो की जे लोक वजन कमी करण्यासाठी डायटिंग करतात किंवा ज्यांचं वजन नक्की कमी होण्यासाठी खूप प्रयत्न करतात डायटिंगसारखे, तेव्हा टेस्टोस्टेरॉन लेवल जी आहे वाढण्यापेक्षा कमीच झालेली दिसून येते. तुम्हाला असं दिसून आलं असेल की टेस्टोस्टेरॉन लेवल जर वाढवायची असेल तर एक्झरसाइज ही खूपच महत्त्वाची आहे. एक्झरसाइजमध्ये आपण बघूया, वजन उचलल्यानं टेस्टोस्टेरॉनची लेवल जी आहे खूप मोठ्या प्रमाणात वाढते. म्हणून वेट लिफ्टिंग हा एक सगळ्यात चांगला व्यायाम आहे. रनिंग हा सुद्धा खूप चांगला व्यायाम आहे. त्यानंतर सकाळचं फिरणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, टेस्टोस्टेरॉन लेवल वाढवण्यासाठी संतुलित आहार अतिशय महत्त्वाचा आहे आणि याची गरजसुद्धा प्रत्येकाला गरज आहे. मित्रांनो, यामध्ये फॅटयुक्त आहाराचा देखील खूप महत्त्वाचा रोल आहे, कारण टेस्टोस्टेरॉन हे जे आहे ते गुड फॅटयुक्त अन्नानं खूप मोठ्या प्रमाणामध्ये तयार होतं. यासाठी हेल्दी फॅटचा खूप गरज असते. मित्रांनो, आपण बघूया की कोणते पदार्थ आहेत की ज्यामधून हेल्दी फॅट मिळतं. त्यामध्ये गावरान तूप आहे, पनीर आहे, दूध आहे, दही आहे, लोणी आहे. यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये टेस्टोस्टेरॉन लेव्हल वाढण्यास मदत होते. मित्रांनो, आपण बघतो की जे लोक सुकामेवा खातात, बदाम, काजू, शेंगदाणे, यांमध्ये सुद्धा टेस्टोस्टेरॉन लेव्हल खूप वाढलेली दिसते. टेस्टोस्टेरॉन लेव्हल वाढल्यामध्ये व्हिटॅमिन डी आणि झिंकचा सुद्धा खूप मोठा रोल आहे. ज्या लोकांना व्हिटॅमिन डी युक्त अन्न किंवा झिंक सप्लिमेंट दिलं अशा लोकांमध्ये टेस्टोस्टेरॉनची लेवल खूप मोठ्या प्रमाणात वाढली असं आपल्याला दिसून आलं.
मित्रांनो, सर्व प्रकारचे धान्य असतील किंवा विविध प्रकारच्या डाळी असतील, तसेच मसुराच्या डाळीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती झिंक असतं. एका स्टडीमध्ये असं दिसून आलं की ज्या लोकांनी व्हिटॅमिन डी युक्त अन्न घेतलं त्यांची टेस्टोस्टेरॉन लेवल जी आहे ती जवळपास पंचवीस टक्क्यापर्यंत वाढते. म्हणजे त्यांच्या लैंगिक समस्या ज्या ताठरतेच्या संबंधित असतील त्यांच्यामध्ये सहज फरक पडेल. मित्रांनो, व्हिटॅमिन डी वाढवण्यासाठी सगळ्यात सोपा उपाय सकाळच्या वेळेला सूर्यप्रकाशात बसणं. अन्नांमध्ये पाहिलं तर मशरूम, देशी गाईचं तूप, दही हे रिच सोर्सेस सोर्सेस आहेत व्हिटॅमिन डीचे. जर तुम्हाला टेस्टोस्टेरॉन लेव्हल वाढवावी असं वाटत असेल तर शरीरामध्ये मुबलक प्रमाणामध्ये व्हिटॅमिन डी आणि झिंक सप्लिमेंट जातील याचा विचार करा. मित्रांनो, योग्य प्रमाणामध्ये झोप असणं हे सुद्धा टेस्टोस्टेरॉनशी खूप संबंधित आहे. आजकाल असं दिसून येतं की पंचवीस ते चाळीस या वयातील अनेक जणांना टेस्टोस्टेरॉन कमी आहे. जेव्हा यामध्ये सखोल अभ्यास केला वैज्ञानिकदृष्ट्या तेव्हा असं दिसून आलं की जे लोक मोबाईलवर रात्री तासन तास असतात, म्हणजे लेट नाईटपर्यंत मोबाईलवर असतात, अशा लोकांमध्ये वीस ते पंचवीस टक्क्यापर्यंत टेस्टोस्टेरॉनची लेवल जी आहे ती कमी होते. मित्रांनो, ज्या लोकांची झोप चांगली आहे म्हणजे सहा ते आठ तासापर्यंत, अशा लोकांमध्ये टेस्टोस्टेरॉन खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून आलं. आपण बघतो की ज्या लोकांनी, ज्या तरुणांनी झोप कमी घेतली अशा लोकांमध्ये टेस्टोस्टेरॉनची लेवल कमी होते. मित्रांनो, काही लोक रात्री दहा वाजता झोपून सकाळी लवकर उठतात, अशामध्ये टेस्टोस्टेरॉनची लेवल जी आहे ती खूप जास्त असते. योग्य प्रमाणामध्ये झोप झाली नाही तर स्ट्रेस लेवल वाढते, तर शरीरातील कॉर्टिसॉल या हॉर्मोनची लेवल वाढते. मित्रांनो, कॉर्टिसॉल वाढलं की ॲटोमॅटिकली टेस्टोस्टेरॉनची लेवल जी आहे ती कमी व्हायला लागते. यावरून आपल्याला असं दिसून येतं की रात्रीची झोप जी आहे किती महत्त्वाची आहे. म्हणून रात्रीची चांगली झोप घ्यायची असेल तर स्ट्रेसमुक्त राहा. ध्यान असेल, योगा असेल इत्यादींचा प्रयोग आपल्या दैनंदिनीत करा. मित्रांनो, आयुर्वेद शास्त्रानुसार टेस्टोस्टेरॉन वाढवणारे काही नॅचरल घटक आहे. यामध्ये सर्वप्रथम नंबर लागतो तो अश्वगंधाचा. मॉडर्न सायन्सच्या म्हणण्यानुसार जर दैनंदिनीमध्ये आपण अश्वगंधाचा वापर केला तर जवळपास पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत सहजरित्या टेस्टोस्टेरॉन जे आहे ते वाढवता येतं. ज्या लोकांनी अश्वगंधाचा वापर केला अशामध्ये स्पर्म काउंट वाढतं, त्यांची स्पर्म क्वालिटी वाढते आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये टेस्टोस्टेरॉन जे आहे ते वाढतं.
लैंगिक दुर्बलतेसाठी अश्वगंधा खूपच महत्त्वाचा आहे. आयुर्वेदाच्या म्हणण्यानुसार अश्वगंधाचा उपयोग शतावर पावडरसोबत जर केला तर धातू वाढवण्यासाठी हे खूपच चांगलं आहे. म्हणून रोज रात्री झोपताना एक ग्लास कोमट दुधामध्ये अर्धा चमचा अश्वगंधा पावडर आणि अर्धा ते एक चमचा शतावर पावडर टाकून जर काही दिवस घेतलं तर सर्व प्रकारची लैंगिक दुर्बलता जी असते, लिंगाची ताठरता कमी असेल, शीघ्रपतन असेल, या प्रकारचे सगळे प्रॉब्लेम कमी तर होतात, सोबत तुमची टेस्टोस्टेरॉन लेवल जी आहे ते ती खूप मोठ्यामध्ये लेवलमध्ये वाढते, स्पर्म काउंट वाढतो. मित्रांनो, हे तुम्हाला चूर्ण घ्यायला अवघड जात असेल, म्हणजे कंटाळा येत असेल, तर तुम्ही मार्केटमध्ये अश्वगंधाच्या गोळ्या मिळतात किंवा शतावरच्या देखील गोळ्या मिळतात. त्या गोळ्यांच्या एक एक गोळी सकाळ संध्याकाळ दोन ते तीन महिने रेग्युलर जर घेतली तर तुमच्यामध्ये तुम्हाला अनेक बदल झालेले दिसून येतील. तुमच्यामध्ये जो फरक आहे तुम्हाला लगेच दिसून येईल. मित्रांनो, टेस्टोस्टेरॉन लेवल वाढवण्यासाठी शिलाजीत सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण ज्यांनी रेग्युलर शिलाजीतचा उपयोग केला अशांमध्ये जवळपास वीस टक्क्यापर्यंत टेस्टोस्टेरॉनची लेवल वाढलेली दिसून आलं. हिवाळ्यामध्ये शिलाजीतचा वापर करणं खूपच चांगलं आहे. मित्रांनो, तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढवणं तसेच तुमच्या लैंगिक ज्या काही समस्या असतील त्या पूर्णपणे कमी करण्याचं काम फक्त शिलाजीत करू शकतं. म्हणून शिलाजीतची एक एक गोळी सकाळ संध्याकाळ कोमट दुधाबरोबर काही दिवस घ्या, याचा परिणाम तुम्हाला लगेच दिसून येईल. मित्रांनो, या व्यतिरिक्त अद्रकचा उपयोग सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. अद्रक आपल्या दैनंदिनीमध्ये वापरा, तुमचं टेस्टोस्टेरॉन लेवल वाढायला मदत होते. म्हणून आपल्या दैनंदिनीमध्ये कुठल्याही प्रकारे अद्रकचा वापर वाढ वाढवा. तसेच दही असेल, दूध असेल, गावरान तूप असेल, लोणी असेल, याचा वापर दैनंदिनीत वाढवा, म्हणजे तुमचा नैसर्गिकरित्या टेस्टोस्टेरॉन लेवल वाढवेल. तर मित्रांनो, आपण बघितल्याप्रमाणे टेस्टोस्टेरॉन ज्या गोष्टींनी कमी होतं अशा गोष्टींवरती रोख लावा आणि ज्या गोष्टींनी टेस्टोस्टेरॉन वाढतं अशा गोष्टी आपल्या दैनंदिनीत वापर करा. मित्रांनो, तुमची रोगप्रतिकारशक्ती तर वाढेल व लैंगिक समस्या कायमस्वरूपी बऱ्या होतील. चला तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला येणारे आगामी व्हिडिओज तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.